मोठी बातमी तारापूरमधनं आहे. तारापूर MIDC मधल्या कारखान्यात वायुगळती झाली आहे. मेडली फार्मा लिमिटेड या कंपनीमध्ये ही वायुगळती झाल्याची माहिती मिळते. या वायुगळतीमुळे 4 कामगारांचा गुदमरून मृत्यू झाल्याचं कळतंय. तर एकूण 5 कामगारांची प्रकृती चिंताजनक आहे. सर्व जखमी कामगारांवरती सध्या खासगी रुग्णालयामध्ये उपचार केले जात आहेत. राहुल पाटील आपल्याला अधिक माहिती देतील. राहुल, या कंपनीत नेमकं काय घडलं?
नक्कीच नंदा, आपण बघायला गेलं तर बोईसर तारापूर MIDCतील प्लॉट नंबर 13 वरती जी मेडली फार्मा म्हणून कंपनी आहे, या कंपनीत साधारणतः 3 वाजताच्या सुमारास ही दुर्घटना घडली. या कंपनीत एल बेंडोझोल नामक औषधाचं उत्पादन घेतलं जातंय. मात्र याच वेळेस उत्पादन घेत असतानाच वायू गळती झाली आणि याची बाधा जी आहे ती साधारणतः 8 कामगारांना झाली. यानंतर 8ही कामगारांना बोईसरमधील जे शिंदे खाजगी रुग्णालय आहे या रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलं. मात्र रुग्णालयात नेत असताना 4 कामगारांचा जो आहे तो यात मृत्यू झाल्याची माहिती समोर आलेली आहे. तर 4 कामगार जे आहेत ते सध्या गंभीर जखमी असून त्यांच्यावरती अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. मात्र विशेष बाब म्हणजे बोईसर तारापूर MIDCत वारंवार असे दुर्घटना घडतायत. वायुगळती असेल किंवा मग आग लागण्याचे प्रकार जे आहेत ते वारंवार घडतायत. मात्र या सगळ्या दुर्घटनांकडे स्थानिक प्रशासन जे आहे ते कुठेतरी दुर्लक्ष करताना पाहायला मिळतंय. या कारखान्यांमध्ये वेळेत स्ट्रक्चरल ऑडिट असेल किंवा फायर ऑडिट असेल, कामगारांना जे योग्य यंत्रणा दिली पाहिजे ती दिली जात नाही आणि त्याच्यामुळे अशा दुर्घटना ज्या आहेत त्या वारंवार घडतायत. मात्र या सगळ्यामुळे कुठेतरी कामगारांना आपला जीव गमवावा लागतोय. त्याच पद्धतीने जे स्थानिक आहेत ते या अशा दुर्घटनांमुळे भीतीच्या छायेखाली आहेत. त्याच्यामुळे आता MIDC असेल किंवा मग स्थानिक प्रशासन असेल ते नेमकं काय कारवाई करतं ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र जे 4 कामगार जखमी आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा मृतांचा आकडा जो आहे तो वाढण्याची भीती जी आहे ती सध्या व्यक्त करण्यात येते.
धन्यवाद राहुल या सगळ्या माहितीबद्दल. पुढची बातमी गोंदियातनं आहे. गोंदिया जिल्ह्यातील पाथरी जिल्हा परिषद शाळेतल्या विद्यार्थ्यांनी मुदत संपलेला जलजिरा प्राशन केल्यानं त्यांना विषबाधा झाली आहे. दुपारी शाळेमध्ये जेवण केल्यावर 5वीत शिकत असलेल्या विद्यार्थिनींनी बाजूच्याच दुकानातनं जलजिरा खरेदी केला. त्यांनी तो पाण्यात टाकून प्यायला. त्यामुळे विद्यार्थिनींना मळमळ, उलट्या होणं आणि पोटात दुखू लागलं. या विद्यार्थिनींना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं असून काही विद्यार्थ्यांची प्रकृती ही चिंताजनक असल्याचं कळतंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार धनंजय मुंडेंवरती कृषी मंत्री असताना भ्रष्टाचार केल्याचे गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केले होते. कृषी साहित्य खरेदी प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंना हायकोर्टात दिलासा मिळालेला आणि त्याबद्दल भाष्य करताना धनंजय मुंडेंना क्लीन चिट मिळाली नाही असं दमानिया यांनी म्हटलेलं. आता पुन्हा एकदा अंजली दमानिया आक्रमक झाल्या असून लोकायुक्तांसमोर सुरू असलेल्या चौकशीची माहिती देताना त्यांनी धनंजय मुंडेंकडनं फाईल गायब करण्यात आल्याचा आरोप केलाय. धनंजय मुंडेंनी कृषी सचिव व्ही राधा यांची फाईल गायब केल्याचा आरोप दमानिया करतात.
व्ही राधा ज्या ॲग्रिकल्चर सेक्रेटरी होत्या त्यांचा एक अतिशय महत्वाचा रिपोर्ट हा ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटमधनं मिसिंग आहे. यांनी या कृषी जो सो कॉल्ड टेंडर प्रोसेस होतं त्याच्यातलं झालेलं अमाप भ्रष्टाचार याच्यावर त्यांनी एक रिपोर्ट बनवला होता. तो रिपोर्ट त्यांनी मंत्र्यांकडे पाठवला. धनंजय मुंडे यांनी तात्काळ त्यांचीच बदली करून टाकली आणि ह्याच्यावर आत्ताच्या घटकेला हा रिपोर्ट मिसिंग आहे याची माहिती कन्फर्म डेप्युटी सेक्रेटरी यांनी लोकायुक्तांना दिली. त्यांनी कन्फर्म केलं की हा रिपोर्ट मिसिंग आहे, ही फाईल सरकारकडे उपलब्ध नाही. लोकायुक्तांनी डायरेक्शन्स दिले आहेत की या सगळ्या अधिकारी जे MAIDCL, MSPCL, anti corruption bureau यांनी 2 आठवड्यात मला त्यांचे रिटर्न रिप्लाय फाईल करायचे आहेत. धनंजय मुंडेंच्या वकिलांनी आतापर्यंत मला रिप्लाय फाईल केला नाही, त्यांना देखील डायरेक्शन्स दिले आहेत की येत्या 2 आठवड्याच्या आत त्यांनी सुद्धा मला रिप्लाय फाईल करायचा आहे.